राज्यात मुंबईसह कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस, जनजीवन प्रभावित. मोसमी पाऊस मुंबईत दाखल. तब्बल 24 वर्षानंतर पावसाचं 16 दिवस आधीच आगमन. मुसळधार पावसामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम. राज्यात अनेक भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सातत्यानं आढावा. संपूर्ण प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना, नुकसानीचे तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतल्या नियंत्रण कक्षातून घेतला पाऊस स्थितीचा आढावा, यंत्रणांना सतर्कतेचे निर्देश. राज्य आणि जिल्हा यंत्रणांनी संपर्कात राहून समन्वयानं नागरिकांच्या मदत कार्याला प्राधान्य द्यावं, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रशासनाला सूचना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुजरातमधल्या भुज इथे 50,000 कोटीहून अधिक विकास प्रकल्पांचं तर दाहोद इथे अत्याधुनिक लोकोमोटिव्ह निर्मिती प्रकल्पाचं लोकार्पण. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आज नागपूर इथे राष्ट्रीय कर्करोग संशोधन संस्थेच्या स्वस्ती निवास इमारतीचं आणि राष्ट्रीय न्यायवैद्यक विद्यापीठाच्या प्रांगणाचं झालं भूमिपूजन. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं दहशतवादाविरोधात कठोर कारवाईचा स्पष्ट संदेश जगाला दिला असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. ऑपरेशन सिंदूरनंतर सशक्त भारताचं नवं रूप जगापुढे आलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि जपानला मागे टाकत भारतीय अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर, 4 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था, जर्मनीचा सामना करण्यास सज्ज नीती आयोग.